लातूरमध्ये रिक्षात बसलेले हे आहेत भाजपा आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर. आमदार रिक्षात का बसले? रिक्षा प्रवास करत ते कुठे गेले? कारण काय? सविस्तर पाहूया. भाजपा आमदार रिक्षात बसून लेबर कॉलनीत गेले, कारण तिथं एका तरुणाला भाजपनं उमेदवारी दिली आहे, जो एका रिक्षा चालकाचा मुलगा आहे. निलंगेकर यांनी आयुष्मान गणले याला सोबत रिक्षात बसवलं आणि त्याच्या घरी गेले. भाजपनं उमेदवारी दिलेला अवघ्या 23 वर्षांचा हा आयुष्मान गणले कोण आहे आणि आमदारांनी त्याच्या घरी जाऊन प्रचाराचा नारळ का फोडला, पाहूया. लातूर महापालिकेतल्या प्रभाग क्रमांक 4 मधल्या लेबर कॉलनी भागात राहणाऱ्या आयुष्मान गणले या अवघ्या 23 वर्षाच्या तरुणाला भाजपनं उमेदवारी दिली आहे. आयुष्मान हा निवडणुकीतल्या भाजपचा सर्वात तरुण उमेदवार आहे. वयाच्या 19व्या वर्षापासून तो पक्षाचा बूथ प्रमुख म्हणून काम करतोय. आयुष्मानच्या घरची परिस्थिती अत्यंत सामान्य आहे. त्याचे वडील शिलरत्न गणले हे ऑटो रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, तर आई गृहिणी आहे. लातूर महापालिका निवडणूक प्रचाराच्या शुभारंभासाठी आमदार निलंगेकर यांनी गणले यांचं घर निवडलं आणि रिक्षात बसूनच ते त्यांच्या घरी पोहोचले आणि प्रचाराचा शुभारंभ केला.
सर्वसामान्य कुटुंबातील कष्ट करणारा, शेवटच्या तळागाळातल्या माणसाच्या प्रश्नाची जाणीव असणारा, नळाला गढूळ पाणी आल्यानंतर काय वेदना होतात अशा वेदना जाणणाऱ्या उमेदवार देखील भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत. आमच्यासमोर आमचे जे पेंटर आहेत त्यांच्या कुटुंबातले आहेत, आमचे रिक्षा चालक आहेत त्यांचा मुलगा आहे, आमच्या भगिनी आहेत, आमच्या ताई आहेत, या सर्वजण जर आपण या सर्व उमेदवाराला पाहिलं, हे कष्ट करणारे, मेहनत करणारे उमेदवार आहेत आणि भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सामान्यातला सामान्य माणूस हा शासनात, सरकारमध्ये बसायला पाहिजे, हे स्वप्न, तळागाळातला माणूस हा पदावर जायला पाहिजे, हे स्वप्न आम्ही असेल, अजितराव असतील, अर्चनाताई आहेत, अभिमन्यू रमेश कराड, आम्ही सर्वांनी एकत्रित मिळून सर्वांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्याचं काम केलेलं आहे. आणि मी मनगटामध्ये नांगर धरण्याची ताकद आहे, मी घोषणा केली होती त्याला आपण ह्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करू. कदाचित त्याच्या नशिबामध्ये, त्याच्या भाग्यामध्ये तुम्ही सर्वांनी निवडून दिलात तर कदाचित महानगरपालिकेचा महापौर देखील तो होऊ शकतो, हे मी आपल्याला सांगतो.
समाजात बदल घडवण्यासाठी तरुणाईला संधी देणं गरजेचं आहे. त्यातच नेत्यांच्या नातेवाईकांना उमेदवारी देण्याच्या जमान्यात इथं मात्र रिक्षाचालकाच्या मुलाला एका सामान्य कार्यकर्त्याला तिकीट दिल्यानं या तरुणाची विशेष चर्चा होतीये. आता मतदार त्याला साथ देणार का हे निकालानंतर कळेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.